सामानाचं काय कराल ते सांगा. तर तुम्ही हे करून द्या आम्हाला.
सामानाचं काय कराल ते सांगा आम्हाला.
तुम्हाला सांगितलं थांबा.
आम्ही पण नाही आता लेखी दिल्याशिवाय हे करणार.
हां, आम्ही आता हे ना करू, आमचं सामान आम्हाला हे करून द्या आता.
आमचं सामान आम्ही आमच्या पैशाने आणलेलं आहे सामान.
हां, आम्ही पैशाने हे केलेलं आहे.
करू नका.
आम्ही आणलंय साहेब, आम्ही आणलं आता.
असं नाही, तुमच्या शब्दावर होतो ना, मी यांना सांगितलं.
आम्ही पण नाही ऐकत. हा, ताब्यात नाही घेत आम्ही, तुम्ही आम्हाला द्या
नाही.
कसं ताब्यात घेणार आम्ही?
न
हां
कसं ताब्यात? नाही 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 नाही
करा कारवाई.
हां
जी प्रोसिजर आहे त्यानुसारच ते करणार.
नाही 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 प्रोसिजर नाही साहेब.
ती प्रोसिजर नाही, नाही, ही प्रोसिजर नाहीये,
साहेब,
हां.
ही प्रोसिजर नाहीये,
काहीतरी बोललं जाणं असतं. शाळेचं कसं तिकडनं आला बाबा थांबा, तोपर्यंत थांबलं ना.
ही प्रोसिजरच नाहीये. त्यांनी नोटीस त्याला चिटकवायला पाहिजे होती 15 दिवस अगोदर. ती प्रोसिजर आहे. नोटीस त्यांनी चिटकवलेली नाहीये, तरी सुद्धा आम्ही तुमच्या कामाला हरकत नाही घेतली. कायदेशीर प्रोसिजर त्यांनी फॉलो नाही केलेली आहे.
कायदेशीर केलं नाही केलं तर कार्यालयात तुम्ही जाऊन बघा.
हा मग आम्ही
आता कसं आहे, आता
पण तुम्ही आता तर तुर्तास थांबा ना, असं नाही ना.
आता पण तुर्तास थांबू शकता तुम्ही. त्यांनी प्रोसिजर फॉलो नाही केली, तुम्ही थांबू शकता.
साहेब सांगतील तसं बघा.
तुमचा आमचा काही रोलच नाही. कुठे राजेश मोरे साहेब आहे? कुठे फोन बंद करून बसले काय? हॅलो, कुठे आहे दादा? इथे आमच्या ग्रामपंचायतच्या ऑफिस, जिम वगैरे तोडायला आले अचानक. आणि आम्ही काय नाही सांगितलं, त्यांनी रिक्वेस्ट केली का 2 दिवस आम्हाला फक्त सामान शिफ्ट करायला मुदत द्या. तहसीलदार, ADM, हे आपलं तहसीलदार, MMID officer, police. नाही, आता झाली कारवाई पण केली.
ते लिहून घेतलं आमच्याकडनं आणि जेवायला गेलो
लिहून घेतलं आणि मी जेवायला गेलो. त्यांनी सांगितलं का सामान शिफ्ट करायला मुदत द्या, तेवढं सुद्धा टाइम नाही दिला.
रस्त्यावर काढून टाकले मला जिमचं सामान.
रस्त्यावर काढून टाकलं जिमचं सामान. न गुरचरण आता ग्रामपंचायतच्या ठरावानुसार जिम झालेला आहे ना, कोणाचं सार्वजनिक पर्सनल थोडं आहे.
व्यायामशाळा पण टाकली.
हा, मग व्यायामशाळा कुठे बनते, शाळा कुठे बनते?
ते आहे सोलरचं
का व्यायामशाळा कोणाच्या पर्सनल जागेत असते का? शाळे गुरचरण जागेतच असते ना.
ठीक आहे, बोला आहे तर आम्ही द्यायला तयार आहे, पण
रस्त्यासाठी लोडाला रस्ता पाहिजे. हा. हो, नाही, बाकीच्या ठिकाणी कारवाई करत होतो तिथं आम्ही रोखलं नाही. आमचं फक्त ऑफिस, त्याला पण आमचा विरोध नव्हता. आम्ही काय सांगत होतो का 2 दिवस द्या आम्हाला फक्त सामान शिफ्ट करायला.
त्यांनी लेखी मागितलं आमच्याकडनं, तर आम्ही
त्यांनी लेखी मागितला, मी लेखी पण दिला. जस्ट जेवायला गेलो लगेच तोडून टाकला.
रस्त्यावर सामान काढले बोला आणि जिम्मेदारी बोलतो तुम्ही ताब्यात घ्या सामान आता.
आता आमदार फोनच नाही उचलत. हा, त्यांच्या सांगण्याशिवाय होणार नाही हे काम.
हो, बहुतेक JCB मध्ये तोडायला किती टाइम लागतो?